पुणे, नाशिक, नागपूर, अलिबाग आणि रायगड राज्यातले हे जिल्हे सध्या हॉटस्पॉटवर आहेत. त्याचं कारण म्हणजे बिबट्या. अंगावर सोनेरी पट्टे, गुलाबाच्या पाकळ्यांसारखे दिसणारे काळे पोकळ ठिपके असणारा बिबट्या हा माणसांच्या जीवावर उठलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण बिबट्याने अचानक एवढा धुमाकूळ घालायला का सुरुवात केली आहे? त्याला रोखायचं कसं? याला पकडा आणि दूर सोडून द्या असं काही जण म्हणतात, पण हे खरंच शक्य आहे का? यातून बिबट्याचा त्रास कमी होणार आहे का? परिस्थितीशी जुळवून घेणारा आणि वर्षानुवर्षे मानवी वस्तीच्या जवळ राहणारा असा हा मांजर कुळातील प्राणी. प्रत्येक बिबट्याचे स्वतःचे एक क्षेत्र असते. एखाद्या भागातून एक बिबट्या काढला तरी ती जागा रिकामी राहत नाही. ती जागा दुसऱ्या बिबट्याकडून घेतली जाते. त्या भागात खायला मुबलक खाद्य, पाणी आणि लपायला जागा हे पुरेसे उपलब्ध असल्यास एकापेक्षा जास्त बिबटे तिथे राहू शकतात. त्यामुळे बिबटे पकडून दुसरीकडे सोडल्यास त्यांची संख्या कमी तर होणार नाही, पण जास्त वाढते. एखाद्या बिबट्याला दूर जरी सोडले तरी आपल्या घरातील मांजराप्रमाणेच बिबट्यासुद्धा त्या जागी परत येण्याचा प्रयत्न करतात. एखाद्या बिबट्याला एका ठिकाणाहून दुसरीकडे सोडल्यास गांगारून गेल्यामुळे माणसासाठी हानिकारक ठरू शकतो. आता येऊया मूळ मुद्द्याकडे. तज्ज्ञांच्या माहितीनुसार अधिवास कमी होणे म्हणजेच शहरीकरण, रस्ते, नवे प्रकल्प, जंगलाची तोड यामुळे बिबट्यांची पारंपरिक भक्ष्यसाखळी आणि फिरण्याच्या मार्गावर अडथळा निर्माण झालाय. त्यामुळे ते मानवी वस्त्यांजवळ सहज येऊ लागले. वाढलेली भक्ष्यसंख्या म्हणजेच गावठाणमध्ये आणि शहरी सीमांवर कुत्रे, डुकरे, कोंबड्या, शेळ्या, गुरे यांची संख्या मोठी झाली आहे. बिबट्यासाठी ही सहज उपलब्ध शिकार आहे. तो त्या भागात वास्तव्य करण्याची शक्यता जास्त आहे. बिबट्यांची जुळवून घेण्याची क्षमता म्हणजेच हा प्राणी अत्यंत बुद्धिमान आणि परिस्थितीशी जुळवून घेणारा आहे. लोक जिथे असतात तिथे लपण्याच्या जागा जसं की शेती, झाडी, कालवे, बांधकामाची ठिकाणे आणि भक्ष्यांमुळे तो अशा परिसरात आरामात राहू शकतो. मग बिबट्या माणसांवरती हल्ला का करतोय? खरं तर बिबट्या प्रकृतीने अतिशय लाजाळू आणि माणसांना टाळणारा आहे. अनेक अभ्यासानुसार तो मानवाशी थेट संघर्ष टाळतो. माणसाकडे तो शिकार म्हणून पाहतच नाही. हल्ल्यांपैकी बहुतेक डिफेन्सिव्ह रिॲक्शन असतात. त्याचा हल्ला म्हणजे शिकार नसल्याचं खूपशा घटनांमधून दिसून आलंय. जसं की माणूस अचानक जवळ आला, अंधारात कुणी चपला किंवा काठी घेऊन फिरताना आवाज झाल्याने बिबट्या घाबरू शकतो. अजून एक कारण म्हणजे शहरी भागात बिबट्याच्या खाण्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे भटके कुत्रे. कुत्र्यांचा पाठलाग करत तो मानवी वस्तीमध्ये येतो आणि यातूनच माणूस आणि त्याच्यामधला संघर्षाची शक्यता वाढते.
त्यात संरक्षित प्राणी असल्याने बिबट्याला मारून टाकण्यावरती सुद्धा बंदी आहे. या दरम्यान वनमंत्री गणेश नाईक यांनी बिबट्यासमोर शेळी, बकरी सोडणार असल्याची माहिती दिली. तसेच मादी बिबट्यांची नसबंदी करणं यावरही काम सुरू असल्याचं वनमंत्री म्हणाले. या दरम्यान यावर विविध प्रतिक्रिया येतात. वन्यजीवन क्षेत्राचा अभ्यास करून बिबट्यांची संख्या कमी करू शकतो का? मानव आणि बिबट संघर्ष अजून किती वेळ सुरू राहणार आहे? यावर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.